हॅलो, आज मी बनवलं होतं चिकन सुक्का आणि tambada rassa. कसा बनवायचा आहे चला बघूया या व्हिडिओमध्ये. अर्धा किलो चिकन घेतलं आहे, मीठ, हळद, आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून चिकन मॅरिनेट करून घेतलं आहे. मॅरिनेट झालेलं चिकन अर्धा ते एक तासासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. वाटणासाठी मी घेतलेले आहेत जिरं, धणे, तमालपत्र, दालचिनी, वेलची, तीळ, एक वाटी खोबरं, उभा चिरलेला कांदा, आलं, टमॅटो, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला जो कांदा आहे तो मी फोडणीसाठी वापरणार आहे. आता इकडे कढईमध्ये तेल, तूप काहीही घालायचं नाही आहे. हे सगळे खडे मसाले ॲड करायचे आहेत आणि छान असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर खडे मसाले भाजल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण ॲड करूया तीळ. तीळ आपल्याला शेवटी ॲड करायचे आहेत. तीळसुद्धा चांगले भाजून घेऊयात आणि मग हे सगळं जे आहे ते बाजूला काढून घेऊयात. मग कढईमध्ये ॲड करूया खोबरं. मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला ड्राय रोस्टच करायचं आहे. खोबरं पण खमंग भाजल्यानंतर खोबरंसुद्धा आपण बाजूला काढून घेऊयात. मग आपण कढईमध्ये ॲड करूया एक ते दोन चमचे तेल आणि उभा चिरलेला कांदा त्याच्यामध्ये परतवून घेऊया. कांदा चांगला परतल्यानंतर त्याच्यामध्ये मग आपण ॲड करूया आल्याचे तुकडे आणि टोमॅटो. टोमॅटो परतलाय, मऊ झाल्यावरती आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं जे भाजलेलं मिक्सचर आहे ते आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये काढून घेऊया. थंड व्हायची वाट बघूया. थंड झाल्यावर त्याचं वाटण बनवूया. इकडे आता मी पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड केलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान असा परतवून घेतला आहे. मग त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे मगाशी मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन. आता चिकन जे आहे ते दोन ते तीन मिनटं आपल्याला तेलावरती परतवून घ्यायचं आहे. चिकन चांगलं परतल्यानंतर त्याच्यावरती आपण एक ताट ठेवूया. ताटामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि पाण्याच्या वाफेवरती आपल्याला चिकन जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. आता बघा, या चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि वाफेवरतीच आपण शिजवलेलं आहे. आता ह्या ताटावरच्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण ते शिजवूया आणि मग तेच गरम झालेलं पाणी आपण चिकनमध्ये ॲड करूया आणि चिकन शिजायची वाट बघूया. आता इथे आपलं चिकन जे आहे ते शिजलेलं आहे. आपण शिजलेलं चिकन बाजूला काढूया आणि रस्सा जो आहे तो बाजूला ठेवूया. आता हे वाटण आहे, हे वाटण आपण तेलामध्ये परतवून घेऊया. आता मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि वाटण ॲड करून घेतलेलं आहे. वाटण थोडं परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे लाल मिरची पावडर आणि परत सगळं एकदा परतवून घेतलं आहे. याला तेल सुटल्यानंतर आणि कलर बदलल्यानंतर आपण याच्यामधलं थोडंसं जे वाटण आहे ते आपल्या रस्स्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि उरलेल्या वाटणामध्ये आपलं शिजलेलं जे चिकन आहे ते ॲड करायचं आहे. आता हे सगळं चिकन आपण या वाटणामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि मग आपल्या गरजेनुसार तुम्हाला जितका थिकनेस हवा असेल तसा थिकनेस मेंटेन करून तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. मी थोडंसंच पाणी ॲड केलेलं आहे. आता इथे मी जो रस्सा आहे तो इथे उकळायला ठेवलेला आहे. चिकनला छान उकळी आलेली आहे आणि रस्स्याला पण उकळी आलेली आहे. सर्व करूया गरम गरम भाताबरोबर. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.